नमस्कार मंडळी, उपासाचे नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण करणार आहोत मस्त अगदी जाळीदार आणि चटपटीत असा उपवासाचा ढोकळा. अतिशय खमंग असा हा ढोकळा होतो, चटपटीत होतो आणि अतिशय जाळीदार असा होतो. तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी सुटली ढोकळ्याला आणि उपासाला आपण ढोकळा करू शकतो, त्यामुळे तोंडाची चव मस्त अगदी येते. आणि याबरोबर केली जाणारी ही मस्त अशी उपासाची चटणी अतिशय मस्त असा बेत होतो. चला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक कप वरई घेतलेली आहे. स्वच्छ वरई निवडून घ्यायची आहे आणि धुवून आदल्या दिवशी वाळवून घ्यायची पाहिजे असेल तर, किंवा ओल्या फडक्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालायची आणि याचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. एक कप वरई घेतलेली आहे. मी जे मेजरमेंट सांगते त्याप्रमाणे तुम्ही सगळे वस्तू घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट असा हा ढोकळा तयार होतो. आता ही वरई की नाही मिक्सरमधनं मी ग्राइंड करून घेतलेली आहे. अगदी बारीक अशी ग्राइंड करायची. जर मोठ्या तुमच्या भांड्यामध्ये ग्राइंड होत नसेल तर लहान भांड्यामध्ये करून घ्या दोनदा. या प्रकारे मी आता हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. बारीक अशी चाळणी घेतलेली आहे. चाळणीमधनं आपल्याला ही वरई चाळून घ्यायची, म्हणजे जर काही जाडसर अशी राहिली असेल तर ती आपल्याला पुन्हा मिक्सरमधनं ग्राइंड करून घेता येते. या प्रकारे आता पूर्णपणे ही वरई चाळून घेतलेली आहे आणि वरती जे जाडसर असं काही राहिलं आहे ते पुन्हा आता आपण साबुदाणा जेव्हा मिक्सरमधनं ग्राइंड करणार त्याच्याबरोबर ते मिक्स करून घ्यायचं आहे. मुख्य म्हणजे साबुदाणा आणि वरई एकत्र मिक्स करायची नाही आहे, वेगवेगळंच करायचं आहे. त्याच्यामुळे नाही तर दोन्ही एकत्र केलं तर ते पूर्णपणे बारीक असं व्यवस्थित होत नाही. आता मस्त असं हे बारीक पीठ तयार झालेलं आहे आपलं. त्याचबरोबर इथे पाव कप मी साबुदाणा घेतला आहे. ज्या कपाने वरई घेतलेली आहे त्याच कपाने इथे पाव कप साबुदाणा घ्यायचा आणि तोही मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचा आहे. आपल्याला इथे साबुदाणा भाजायची वगैरे अजिबात आवश्यकता नाही आहे. कच्चा साबुदाणा आणि कच्चीच वरई मी इथे घेतलेली आहे. वरई फक्त तुम्ही स्वच्छ धुवून आदल्या दिवशी कोरडी करून घ्या किंवा सकाळी ओल्या फडक्याने थोडीशी हलकीशी पुसून घ्या आणि सावलीमध्ये वाळवून घ्या. त्यानंतर आता साबुदाणासुद्धा इथे मी मिक्सरमधनं ग्राइंड करून या प्रकारे चाळणीने चाळून घेतला आहे, पण पूर्णपणे तो बारीक झाला नाही, पर त्यामुळे परत एकदा मी ग्राइंड करून घेतलेला आहे. या प्रकारे ह्याची पावडर अशी मी चांगली करून घेतलेली आहे वरई आणि साबुदाण्याची. यामध्ये आता चवीनुसार सेंदवचं मीठ घालायचं आहे. पाऊण चमचा मी इथे जिरे घातलेले आहेत. त्याचबरोबर एक इंच इथं आलं घेतलेलं आहे. आलं आपल्याला खिसणीवरती बारीक खिसून घ्यायचं आहे.
तुम्ही याच्यामध्ये जर जिरे किंवा आलं घालत नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. पूर्ण आलं इथे खिसून घेतलेलं आहे खिसणीवरती. या प्रकारे खिसून घेतलं ना की त्याची चव मस्त अगदी लागते. त्याचबरोबर इथे मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही तिखट तुम्हाला किती आवडतं त्या अंदाजानुसार इथे मिरची घाला. मी इथे दोन मिरच्या बारीक अगदी चिरून घेतल्या होत्या. सगळं व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता अर्धा कप मी इथे दही घेतलेलं आहे. हे घरातलंच माझं गाईच्या दुधापासून बनवलेलं दही आहे, त्यामुळे ते पिवळं दिसते. नाही तर लगेच बऱ्याच जणांच्या कमेंट येतील की दही तुमचं पिवळं कसं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये काय घातलं आहे. तर याच्यात काही घातलेलं नाही आहे, गाईचं दूध असल्यामुळे पिवळं असं दही आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. दही जरा असं आंबटसर असेल तर तुम्ही कमी जरा घाला, पण जर आंबट नसेल दही तर अर्धा कप दही घाला. या प्रकारे तर माझं हे दही आंबटसर नव्हतं, कारण घरातलं असल्यामुळे मी अर्धा कप घातलेला आहे. आता त्याच कपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे अर्धा कप आणि पहिल्यांदा अर्धा कप इथे पाणी घातलेलं आहे. पाणी एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं करत पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला किती पाणी हवं आहे त्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. खूप अगदी पातळ करायचं नाही, हलकंसं हे घट्टसरच ठेवायचं आहे मिश्रण. पुन्हा इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि त्यातलं थोडं पाणी अजून शिल्लक ठेवलेलं आहे. पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये ज्या गाठी तयार झालेल्या असतात दही घातल्यानंतर त्या सगळ्या एकसारख्या अशा मोडून घ्यायच्यात, म्हणजे की नाही आपलं हे पीठ एकसारखं असं तयार होतं. या प्रकारे मी तुम्ही बघू शकता चमच्याने असं एकसारखं असं करून घेतलेलं आहे. आणि मी अजून जरासं याच्यामध्ये मला पाणी वाटते घालावं म्हणून अजून मी इथे थोडं पाणी घातलेलं आहे. म्हणजे एक कपामध्ये माझं फक्त एक चमचाभर पाणी शिल्लक राहिलेलं आहे, एवढं मी इथे पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त एकदम घालायचं नाही आहे. बघा मिश्रण आता हलकंसं पातळसर वाटतंय आपल्याला इथे, कारण ह्याच्यामध्ये आपण साबुदाणा थोडा घातलेला आहे, त्याच्यामुळे तो साबुदाणा भिजायला पाहिजे, यामुळे थोडं पाणी मी इथे घातलेलं आहे. हे बघा या प्रकारे हे बॅटर अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. इतकंच आपल्याला करायचं आहे. सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि एक दहा मिनटं हे मिश्रण साईडला ठेवायचं, म्हणजे साबुदाणा आणि वरई छान असं भिजतात. ढोकळा स्टीम करण्याकरता मी एका कढईमध्ये पाणी गरम करून घेते. मध्ये एक वाटी ठेवली म्हणजे त्याच्यावरती आपल्याला बॅटर व्यवस्थित ठेवता येईल. तुम्ही तिथे रिंग किंवा स्टँडसुद्धा ठेवू शकता. आता हे पाणी उकळतंय तोपर्यंत आपण एक फोडणी करून घेऊया. तडका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तूप गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरे घातलेत. जिरे इथे छान असे फुललेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. मी इथे लाल आणि हिरव्या अशा मिक्स अशा मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून आणि त्या पण चांगल्या परतून घेतल्यात तुपामध्ये. त्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. इथे मी तर गॅस बंद केलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता साखर घालायची आहे. आपण ही ढोकळ्यासाठी म्हणून फोडणी करतोय, म्हणजे साखरेचं पाणी मिक्स असलेली फोडणी करणार आहोत. तीन चमचे इथे साखर घातलेली आहे. अर्धा वाटी याच्यामध्ये पाणी घालायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा गॅस सुरू करायचा आहे आणि आपण हे जे पाणी आहे ना जरासं उकळून घ्यायचं, म्हणजे साखर पूर्णपणे विरघळते. असं हे साखरेचं फोडणीचं पाणी आपण करून ठेवायचं आणि जेव्हा आपला ढोकळा पूर्णपणे झाल्यानंतर हे पाणी त्याच्यावरती घालायचं, म्हणजे आपला ढोकळा अगदी कोरडा असा खाताना वाटत नाही आणि त्याचबरोबर की नाही मस्त अशी गोडसर अशी चवसुद्धा त्या ढोकळ्याला येते, तिखट गोड अशी मिक्स चव येते. आता मस्त असं हे पाणी पण उकळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि साखर पूर्णपणे इथे विरघळलेली आहे. गॅस इथे आता बंद केला आहे. आपण आता हे थं-, थंड करून घेऊया. त्याचबरोबर इथे मी केकचा टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कुकरचा डबा असेल तर कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी केक टीनमध्ये अर्धा चमचा इथे तेल घातलेलं आहे, शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे इथे मी आता. आणि हे सगळीकडे आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा ढोकळ्याचं बॅटर ह्याच्यामध्ये घालणार आणि आपण शिजवून घेणार आहे तेव्हा ढोकळा अजिबात खाली चिकटत नाही. व्यवस्थित सगळीकडे इथे शेंगदाण्याचं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपलं जे बॅटर पण आपण भिजवून ठेवलेलं त्याला दहा मिनटं होऊन गेलेली आहेत. आणि आता बघूया, आपण चेक करूया. थोडंसं घट्टसर मला हे वाटत होतं म्हणून मी याच्यामध्ये परत एक चमचाभर पाणी ॲड केलेलं आहे. जर बॅटर तुमचं घट्ट वाटत असेल तर तुम्ही चमचाभर पाणी ॲड करा. या बॅटरमध्ये आता एक सॅशे मी इनो घातलेला आहे. इनो घातल्यानंतर ते लगेचच ॲक्टिवेट होतं आणि पूर्णपणे बॅटरमध्ये हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर आपलं व्यवस्थित छान फुलतं. तुमच्याकडे जर इनो नसेल तर तुम्ही बेकिंग पावडर आणि सोडासुद्धा वापरू शकता. हे एकसारखं हे सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता बॅटर आता मस्त असं छान फुललेलं आहे. ह्या गोष्टी की नाही अगदी झटपट करायच्या. जेव्हा इनो घातल्यानंतर पटकन हे मिक्स करून घ्यायचं आणि, अ, टीनमध्ये लगेचच घालायचं. म्हणजे काय होतं की इनो चांगला ॲक्टिवेट झालेला असतो आणि त्याला लगेच आपली वाफ लागली की हे छान असं फुलतं. आणि एकसारखं हे टॅप करून घ्यायचं, म्हणजे कुठे एअर बबल्स पकडले असतील तर त्या मोकळ्या होतात. या प्रकारे हे सगळं टॅप करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं कढईमध्ये त्या वाटीवरती हे व्यवस्थित ठेवायचं आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनटं व्यवस्थित स्टीम करून घ्यायचं आहे. पंधरा मिनटं व्यवस्थित वाफ यायला पाहिजे तरच आपला ढोकळा व्यवस्थित शिजतो, कारण आपण याच्यात साबुदाणा वगैरे घातलेला आहे. एक पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया ढोकळा शिजलेला आहे की नाही. तुम्ही बघू शकता मस्त असा फुगून वरती आलेला आहे. आता मी सुरीने चेक करते, तुम्ही बघू शकता इथे मस्त अगदी प्लेन अशी सुरी निघालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही आहे. म्हणजे आतपर्यंत पूर्णपणे ढोकळा व्यवस्थित अगदी शिजलेला आहे. आता मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. हा जो आहे ना तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्याशिवाय पूर्णपणे काढायचा नाही. बघू शकता हाताला पण अजिबात हा ढोकळा चिकटत नाही. नंतर इथे मी चटणी करणार आहे ढोकळ्यासाठी, त्यासाठी म्हणून भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धा वाटी आणि इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेत मी. त्याचबरोबर इथे एक मिरची घेतली आहे तिखटवाली, अर्धा चमचा इथे जिरे घातलेले आहेत. त्याचबरोबर इथे आल्याचे तुकडे घातलेले आहेत, सेंधवचं मीठ घातलेलं आहे आणि इथे साखर घातलेली आहे. थोडीशी हिरवीगार अशी देठासकट कोथिंबीर धुवून घातलेली आहे. सगळं मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचं इथे. मस्त आपलं हे सगळं मिक्सरमधनं मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. मस्त आपली ही खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची उपवासाची चटणी तयार झालेली आहे. इथे मी बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे. या चटणीबरोबर हा ढोकळा अतिशय मस्त असा लागतो. जरा आंबटसर चव आवडत असेल तर तुम्ही लिंबूसुद्धा याच्यामध्ये पिळू शकता. त्यानंतर आपण जी ढोकळ्यासाठी फोडणी करून ठेवली होती त्याच्यातलीच मी इथे थोडीशी फोडणी या चटणीवरती घातलेली आहे. म्हणजे जे आपण जिरे त्याच्यामध्ये फोडणीमध्ये घातलेले ते याच्यामध्ये घातलेत, म्हणजे अजून छान चव येते. मस्त चटणी आपली उपवासाची तयार झालेली आहे आणि इथे ढोकळासुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे. वरतून या प्रकारे असा टॅप करून घ्यायचा, म्हणजे तो सगळीकडनं व्यवस्थित अगदी सुटतो. पूर्ण थंड झाल्यानंतरच काढायचा, म्हणजे सगळ्या बाजूने तो व्यवस्थित निघतो. तुम्ही बघू शकता टीनला आपल्या काहीही इथं ढोकळा चिकटलेला नाही आहे, मस्त आपला निघालेला आहे ढोकळा. आणि जाळी तुम्हाला दाखवते, अगदी जवळून दाखवते बघा किती मस्त अशी ही जाळी सुटलेली आहे. पूर्ण ढोकळ्याला व्यवस्थित छान अशी जाळी आलेली आहे. मस्त आहे बघा, तुम्ही जाळी बघू शकता. आणि छान असा ढोकळा फुगलेला सुद्धा आहे. पटकन आता मी हा ढोकळा कट करून घेते आणि त्याच्यावर आपण जे साखरेचं पाणी करून ठेवलेलं आहे ते सगळं पाणी याच्यावरती घालायचं. मस्त असा गोडसर अशी चव येते आणि कोरडा असा वाटत नाही. या प्रकारे ढोकळा पूर्ण कट करून घेतला आणि आपण जे फोडणीचं साखरेचं पाणी करून ठेवलेलं होतं तिखट आणि हे जिरे घालून ते सगळं याच्यावरती घालायचं आणि म्हणजे जरा तो मऊसूत असा होतो आतल्या बाजूला. आणि त्यानंतर वरतून मस्त अशी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर जर उपवासाला तुमच्याकडे चालत नसेल तर स्किप करू शकता. आपल्या इथे ढोकळा आणि त्याबरोबर उपवासाची चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवरात्रामध्ये जर तुम्हाला रोजचे तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा मस्त असा उपवासाचा ढोकळा करून बघा, चवीला अप्रतिम असा होतो. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि तितकाच चवीला छान लागतो. फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की फेसबुक पेजला फॉलो करा. हाईपचा ऑप्शन आहे यूट्यूब चॅनलमध्ये, त्या हाईपवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला मला ह्या व्हिडिओसाठी पॉईंट्स देता येतील. वेळात वेळ काढून संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.